सेकंड हँड मोटरसायकलचं भव्य शोरूम आता आपल्या जळगावात फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेला मोटरसायकल चांगल्या व किफायतशीर दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण स्मिताई मोटर्स विशेष म्हणजे सेकंड हँड दुचाकी खरेदी करण्यासाठी फायनान्स सुविधा देखील उपलब्ध संपर्क स्मिताई मोटर्स दूरदर्शन टॉवर समोर नशिराबाद रोड जळगाव मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ सदतीस साठ चौऱ्याण्णव सत्तर सत्तावन्न सत्तावन्न साठ सत्त्याण्णव काय शेवटी सगळ्यांना मुंबईला जाणं गरजेचं आहे शेवटी काय समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे समाजाचे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे पूर्वबाळांच्या आमच्या मराठा समाजाच्या लेकरा बाळांचे खूप हाल आहेत आणि हाल असल्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून देईन आमची जबाबदारी त्यामुळं आम्ही पूर्ण तयारीला ला लागलो आज परभणी जिल्ह्याची बैठक आहे बैठक नाही म्हणता येणार कारण आम्ही बैठक घोषित केलेली नाहीये आम्ही गाठी भेटी प्रत्यक्ष संवाद साधतोय लोकांशी आणि त्या त्यानिमित्तानं आता ही इतकी तुडुंब गर्दी उसळली आता मला माहित नव्हतं इतकी गर्दी होणार आहे असते तर मग एखाद्या ग्राउंडलाच आम्ही गेलो असतो तुम्हालाही त्रास झाला होतोय स्वारी लेकर पोरांना ढकला ढकली होती आपण सगळ्यांनी समजून घेऊ तेव्हा लढा आम्हाला यशस्वी करायची आर पारची लढाई आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत सत्तावीस ऑगस्टला काहीही झालं प्रांतरवाली सोडून आम्ही एकूण ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार देवेंद्र फडणवीस पेरलेले उपाय हो आहेत त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पहिल्यापासून कोणाला महत्व द्यायचं काय करायचं आम्हाला चांगला माहिती कोणाला किती महत्व देत कोणाला महत्व देत बसायचं नाही आपण आपलं काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे आम्ही ना कधी धनगराला विरोध करतो ना ओबीसींना करतो ना कधी दलित मुस्लिमांना करतो आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाहीत कारण आम्ही जातीवादी नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधीच ऐकत नाही आमचा मूळ स्वभाव येतो त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्षच देत नाही आणि याला महत्त्व द्यायची गरज नाही आम्हाला असली किती काही येते आणि किती काही जाते पण हे देवेंद्र फडणवीसची वागणूक चांगली नाही ते देवेंद्र फडणवीस हे घडून आणतोय कोणाला बोलायला लावतो काय पण करतो कारण त्याचे जे मराठा द्वेष आहे ना त्याच्यात भरल्याला तो दिसला आता आम्हाला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय मराठ्यांमुळे सत्यत आलाय आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करील गोरगरीबांच्या लेकरांचं वाटोळ होऊ देणार नाही ही आम्हाला देवेंद्र फडणवीसकडून अपेक्षा होती परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी ओबीसीचं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडे कानं भरले मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं जे लोकात चर्चा होती जी आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आलंय सगळं की पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू सामंत कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जेव्हा नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या चा बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं काम ही त्यालाच बोलन ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुक आहे लोकांची चर्चा आहे की अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी ने त्यांचे भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र फडणवीस केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत एकदा झालं अंतरावलीत तो हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोरात जर तिथं काठी डोचिल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलाच द्याना ठेवतो तू माया नदी लागू नको हा तू कोणाच्या नदीला माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो ना मला गरीबाची आहे तुला नाहीये तू तु आमच्या लेकरांचा वाटोळा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्यामुळे मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचण येते येणार ठेव माझा शब्द तुला महाराष्ट्रात कुठेच पाय तू ठेवून देणार पोराला हात लावून दाखव एखाद्या तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलिस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे काय होऊ दे तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही जाय अरे बाबा ला ला देव। ती ती ता, मी तुम्हाला आताच सांगितलं ना कसलेला महत्व आम्ही देत नाहीत स्वतः जातीसाठी लढावं त्यांना तिकडे इष्टीतून आरक्षण मिळून द्यावं इकडे देवेंद्र फडणवीस सांग ना करू नये आणि यांना कुणाला दोष देत नाहीत बाबा आम्ही ते आमचे विरोधक बी नाही आम्ही त्यांना कधी मानलो सुद्धा नाही मानणार बी नाही कारण गावखेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडवून आणतो दुसरं कोणी नाही कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलंय देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होतं त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणार आहे दंगल घडवून आणणारे हे जवळपास सिद्ध झाले ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे असा शंका आम्हाला येतील तसं तो बोलून पण गेलाय पोलिस बघतील पोलिस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही आम्ही शांततेत मागणी करायची नाही लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला नाही कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला नाही दिला आम्ही मुंबई जायचं नाही का मागच्या वेळेस आम्ही शांत दिलो शांत झालो आताही शांत जाणार पोलिस बघून घेते म्हणजे काय तू मराठ्याला घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार ना मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला तो या नाही येऊ देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होत मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीस येऊ द्यायला नव्हतं पाहिजे आम्हाला असं वाटत होत मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली ते मराठ्यावर उलटल मराठ्याची गद्दारी करेल हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं खरं सांगतो मी परभणीच्या या नगरीतून सांगतो मला कधीच वाटलं नव्हतं आम्हाला मुंबई जायची वेळ येईल आणि इतक्या लवकर उलटल मराठ्यावर मराठीचे उपकार इतक्या लवकर विसरल देवेंद्र फडणवीस आम्हाला कधीच कधीच वाटलं नव्हतं कधीच परंतु त्याने त्याचे सत्तेवर मराठ्याचा जेव्हा आला आणि त्याचे त्याचा डाव त्याने चालू केला देवेंद्र फडणवीस त्याला मराठ्यांचा द्वेष आहे देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा पोरांचा वाटोळा करायला लागला आणि आता जागे झाले जाए। भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झालेत भाजप मधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपवायला लागलाय शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषानं भरलेला आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं कुठचे मराठे सरकारला वाकेणार म्हणजे वाकेणार शंभर टक्के मराठे सरकारला आहेत ना देवेंद्र फडणवीस चाल देणार मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी अस्तित्वासाठी मी कोणासाठी लढतो मराठ्यांच्या मला उघडे पाडायचं ठरवलं एकटा पाडायचं ठरवलंय फडणवीस मराठे कस का उघडे पडू मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार आहे हे चॅलेंज आहे फडणवीस मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार काय व्हायचं ते होऊ हो दे लोकनायक न्यूज